श्रीनाथ न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. रात्री एक प्रकार घडला, त्या अनुषंगाने आज या ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी वारंवार पत्र देऊनसुद्धा या भागामध्ये, हा समोरचा भाग आहे, या भागामध्ये लाईटचे प्रॉब्लेम आहेत, खंब आहेत, तार आहेत, पण या ठिकाणी लाईटचं बल्ब लावायचं आहेत. तर या ठिकाणी दत्तू माने यांचं या ठिकाणी शेड आहे, त्यामध्ये जी सी बी ट्रॅक्टर हे सर्व आहे. मोठा या ठिकाणी उद्योजक आहे, त्यांनी या ठिकाणी फुटेज बी लावलेला आहे. तर या भागामध्ये लाईटची ख खरी गरज आहे. आज या ठिकाणी खंब आहे, पण त्या खांबावरचा बल्ब आहे तो पड्याला साईडला आहे. त्याच ठिकाणी जर त्या साईडला फोकस लावला तरी चालू शकतोय. आणि या साईडला हा मशानभूमी रोड जात आहे. रात्री घडलेला हा प्रकार अकरा पंच पन्नासच्या आसपास आहे. गावामधून एक इसम आला, अज्ञात इसम. आम्ही का लघवीला आल्यानंतर तो मी पाहिल्यानंतर त्याचा पाठलाग केला, तर तो पाठलाग करत असताना अंधाराच्या ह्याच्यातून तो मशानभूमी रोडला गेला. अशा पद्धतीने या ठिकाणी ही लाईटचं जाळं नसल्यामुळे अंधाराच्या फायदा घेऊन या ठिकाणी प्रेमयुगल येत आहे की चोरीचा साधिस ह्या माध्यमातून मी आज सांगू शकत नाही, पण याची सांसा होईल आणि याच्यावरती ठोस निर्णय झाल्यानंतर रात्रीचा जो प्रकार घडला आहे तो काय आहे ते समजलं जाईल. यासाठी मी आज या बातमी लावायचे नव्हतो, पण स्ट्रीट लाईटची का गरज आहे यासाठी बातमी लावली. मी हीच पोस्ट टाकली होती, त्यावेळेस माझ्यावर गावातल्या लोकांनी दबाव आणला. तर आज मुद्दाम ही गरज आहे लाईटची, त्यामुळं मी ही बातमी लावत आहे. नमस्कार, धन्यवाद. माणदेश श्रीनाथ माणदेश श्रीनाथ न्यूजमध्ये सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.